नमस्कार मित्रांनो, कशा सगळे मस्त मजेत. पुन्हा एकदा पावसाच्या आणि दिवाळीच्या कचकाटून तुम्हाला शुभेच्छा. कारण दिवाळी संपली आणि पाऊस पण आलाय, बाहेर पाऊस चालू आहे. दोन चार दिवस झाला पावसाचा जरा तडाखा चालू आहे. त्याच तडाख्यामध्ये आपल्याला त्या तडक्याला तडाखा देण्यासाठी आलेला आहे तानाजी मुंबईवरून खास. अरे काय बापाला नड जातो का? वहिनी कुठे येतं वहिनी?
हे बघा ना.
आणि नेहमीप्रमाणे आज आपण एक खेळ खेळणार आहे रात्रीचा. कुठला आहे तुम्हाला माहितीच आहे कुठला खेळ. हा ओके, लपाछपी.
लप्पाचप्पी.
तर लपाछपी खेळ खेळणार आहे, जास्त उशीर न लावता तुम्हाला डायरेक्ट सांगणार आहे राज्य कुणावरती या. तर डायरेक्ट आपण सांगतो वहिनीवर राज्य या. ओके,
अहो हिला घ्या की.
कोणाला?
हा
हा तर इकडं आहे बघा आपली पिकू.
पिकू.
पिकू हाय कर, पिकू हाय
दीदी.
पिकू हाय कर.
हाय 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 करा, हाय करा.
माझ्यापाशीच आहे.
काय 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 बरोबर हाय हाय. तर इथं सगळेजण आहेत. आय आपा तुम्ही रेडी तर लपायला?
हा गपकी गपकी गपकी.
आपा रेडी तर? आपले आपा काय करतात माहितीये का? इथं दरवाजाच्या मागे लपतात तर मला म्हणतात मला आधी स्टॉप स्टॉप करा, मला झोपू द्या. हा.
ओ ही कशा असती?
आप्पा मला सांगा कुठं लपणार आहे.
ओ ही बघा की.
काय काय हस काय? बरं चला वहिनी तुम्हाला नियम सांगतो.
काय म्हणतात आपा? आपा काय म्हणतात?
आपल्या घराच्या कंपाऊंडच्या बाहेर लपायचं नाही कुणी. ओके ओके.
सांगायचं नाही
आणि पटापटा पटा सगळी शोधायची. घराच्या बाहेर कोणी लपलेलं नसते. घराच्या बाहेर अजून दहावीस करायचंय. ए काय, चला वहिनी माय माझा लाईट नाही आपल्याकडे. चला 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 वहिनी वहिनी चला दहावीस करायला.
सांगायचं नाही हा?
इथे लपू.
वहिनी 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 चला दहावीस करायला. पावसा पाण्याचा चला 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 पावसा पाण्याचा गाड्या मागं चला.
पाऊस पडतोय.
यावंच लागतंय, काय पण करून यावंच लागतंय. नात करते काय, दहावीस करायला यावंच लागतंय पावसा पाण्याचं. कुठे गेला येऊ, पाऊसच पडतोय गाड्या. वहिनी वहिनी चिटिंग, अय चिटिंग नाही करायचे.
नाही चिटिंग करत आहे.
अरे लाईट माझ्या तोंडावर, कॅरेक्टर लाईट दाबायची, तू माझ्या तोंडावर दाबतो का बाहेर जातो. तसं आमचं नेहमीच दहावीस का तिकडं असतं, त्या तिकडं त्या गाड्यापाशी जाऊन आम्ही दहावीस करत असतो. पण आता पावसाचा आढावा घेता आपण इथंच दहावीस करूया. तर करा दहावीस, चला लवकर पटकीनं.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर. चला.
होय एवढ्या लवकर?
अहो दमाने किती
हा अजून एकदा.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
हा ओके, निघायचं का?
हा.
Okay lightman follow character.
हा Okay.
चल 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 फॉलो कॅरेक्टर. अरे कॅमेरामॅनच्या मागं राहायचंय तात्या, तू फॉलो कॅरेक्टर त्यात कुठे आहे कृष्ण?
ए, कृष्णा सापडला.
ह्यात त्याच्या मायला. बरं जा लप जा. ओ वहिनी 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 इथं थांबा, जा लवकर लप जा. काय
तिकडे जाऊ.
ए काय तर तिकडं जावं, पावसा पाण्याचं कुठं जावं तर पाटकीन लपून घ्या.
ए आवर लवकर.
वहिनी इथंच तुम्हाला दहावीस करावं लागल.
केलं की.
इकडं बघून कर, तुम्ही बघताय आणि दहावीस करताय, हे चिटिंग करताय, ह्याला काय अर्थ आहे?
हा दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
झालं घरावर सुद्धा जाऊन बसते का?
हा हा मग.
ओके रेडी का? हा चला चला.
ए कृष्णा सापडला परत एकदा.
लपायला गावा ना म्हणजे तू किती वेळा तुझी कसली तसली नाटक लपायला गावा ना, एवढ्या वेळा असतो का मग? हा जा लप जा.
असलं कसलं लपून नाही बसत.
ए पिकू, अरे सापडली.
अरे बापरे, आपा इस्टॉप घालताय का बिया दाखवताय तुम्ही? हा
स्टॉप घातलं आता, आता माझ्यावर राहायचं नाही.
कोण रा इस्टॉप कोण? आपा तुम्ही इस्टॉप नसतं घालायचं, इस्टॉप त्यांनी राज्यावाल्याने घालायचं असतं.
नाही
पण बघायच्या आधी मीच घाबरली कोण आहे.
तुम्ही धप्पा म्हणायचं असतं, तुमचं चुकलं आपा, तुमचं धप्पा म्हणायचं असतं, इस्टॉप म्हणताय.
काय
ताना तू तर काय हिथंच बसलाय.
मी अंगावर घेऊन लपलो होतो.
मला आवाज आला नाही इथं. असल्या ह्याचा आवाज आला म्हणून मी आली इथं.
हे आवाज पण येतो का ह्याचा?
नाही, हे सरकवलं नाही.
कृष्णा लपला का? चला आता बाकीचे कॅरेक्टर हुडका. कॅरेक्टर लय डेंजर आहे, तुम्हाला आता होणारच नाही तर. नाही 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 नाही, विषय संपला, विषय संपला, क्लोज. आहे का कोण सापडतेत का?
सापडते. पकड मोबाईल.
हा चला या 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 या. कोणच नाही.
त्यामुळे काय
हे कृष्णा, कृष्णा, कृष्णा.
धप्पा! ए धप्पा! धप्पा घातलंय.
काय ना का कृष्णा, हे आपल्याला नाही पटलं बुवा.
नाही धप्पा घातलंय.
हो हो वहिनीला
मला माहिती कोण कुठे लपलंय.
दिसलं असतं की
पप्पा अ इकडे इकडे
आ वहिनी त्याच्यात त्याच्यात असतं का कोण?
ए तू सांगू नको. असतात मला माहिती.
व्हिडिओ बघतात हा म्हणजे <coughs> काय
पप्पा इकडे ये ना. पप्पा अ इकडे.
ए कृष्णा, नको दाखवू, थांब.
कुठे
आधी कुठे आहे?
कुठे कुठे?
ए पूजा घाबरली.
<laughs> होयो, केवढा मोठा साप लपून बसलाय.
अयो
का ग पूजा
कृष्णा सांगत आलाय मगापासून.
काय
कोण नाही सांगितलं.
ना असं चिडायचं ना.
हे काय ला का असलं चिडायचं आणि आय आई सापडत नाही.
चिडत नाही आणि बघून गेलता मी इथं लपले.
आई लय डेंजर आहे. आई पावसात भिजत नाही. आई कधी नेहमी शेवटी सापडते, आई पहिल्यांदा सापडतच नाही. तुम्हाला सापडणारच नाही आई. आय काय उंदीर आहे तेवढ्या ते इथं लपून बसायला. हा आपा कसं खुणावत्यात, आपा कसं खुणावत्यात. आपा खाताय का तुम्ही खुणावताय मला चांगलं कळतंय.
अरे खातोय मी.
आपाच जीभ गेलती की तिकडं खुनवा खुनी करायला. हिथं आई नाही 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 काय
एवढ्या खाली असतं हे का?
असते सगळी.
काय सरुड बिरुड आहे तरी शंभू नाही इथं. हा हे गंडवतंय बरं का पोरगा, ह्याच्या नादाला लागू नका वहिनी तुम्ही.
इकडे तिकडे पलीकडे.
आपा का हो तुम्ही खुना खुनी करून काय सांगितलं? हा
अरे म्हणतो इकडे.
आता काय खरं नाही, आता बाहेर पळापळी झाली गड्या.
गेला पाऊस.
चालू वहिनी चपल्या पाणी घाला बरं का, आणि पडला बिडला तर काय खरं नाही.
इकडून पळून गेले. पावसापाणीकडून पळून गेले.
ए, पडते खाली.
वहिनी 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 दमान्या.
ए मोबाईल मोबाईल पावसात.
पाऊस आला.
कुठे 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 भेटली का? का काय पळापळी नाही केली या बारचीनं लय.
पळत आलेल्या पण मी इकडनं धावत आली लगेच.
<laughs> आता राहिले कोण?
राधा.
राधा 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 राधा.
आम्हाला इकडून दिसली होती आधी संग.
था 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 अरे तिच्या आईला सका गाडी उघडीच पाणी. ओ my God. ताना हे जा गाडी जा, चाय चाय चाय.
दीदी पण दीदी आहे ना आधी संग होती.
बर गाडीची चावी एक मिनिट थांब. थांब, गाडी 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 हे करावं लागल गाडी. थांब एक मिनिट. गाडी आपण कोण आलं?
आले.
शंभू आला का? Okay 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 okay. कुठे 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 राधा? कुठे राधा? राधा राहिली. राधा कुठे? राधा कुठे?
कुठे आहे दीदी?
वहिनी राधा एकटीच राहिली. हा शोधा चला आता राधा. ह्या वारचीनं राधाने हॅट्रिक मारली गाड्या, कारण शेवटी राधाच या.
दीदी कुठे आहे दीदी? पिकूला माहिती दीदी कुठे आहे? दाखव बरं, दाखव बरं दीदी.
कुठे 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 कुठे?
ही बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
राधा तू मगाशी इथं नव्हती, आता कुठून आले?
आजी संग होती, आजी संग.
कुठं आय संग पळत होते वय?
गवली
आज आज तिथं कोण नाही लपून बसलं का रे?
दीदी भेटली.
ही
तिथं का ना?
सारखं सारखं तिथं आपल्या कसं दिसत.
हिचीच जागा आहे.
आता तुम्ही जागा जरा थोड्याशा बदला रे, जरा माहिती झाली व्हिडिओमुळे सगळ्यांना.
दीदी बघा ना, ते
तुम्हाला आता नवीन नवीन जागा शोध. हा
तुम्हाला किती जमवली आम्ही.
भूतच आहे ना एक कुठला तरी ड्रेस ना तसला मार्क्स
हा पाऊस होता तेव्हा.
केव्हा आलंय?
हा मास.
मार्क्स
शंभू डब्बा मारती.
हा काय करायचं त्याचं?
भीती दाखवायची.
भूताचा बनवायचा का व्हिडिओ? कधी?
चला आता.
आता कोण भेट भूताला?
हा
तू तू भेट नाही ना?
म्हणणार
ए ह्याला घरामाग सोडून या चला आंब्याखाली.
मी मी भीती नाही.
चल तुला गाणं मागतो.
का रे? तू भूताला भीती का?
ते लागले दाखवली
भूत भूत काय लागलंय? कुठं लागलं? पडलं का मॉडेल? पडलं की हैदराबादला पडलं का?
हैदराबादला.
लागले दाखव.
चला चला चला.
शिवाने आणलं का? शिवाने आणलं का?
व्हिडिओ बनवू चला ना. हो चला.
आम, चला मित्रांनो, लपाछपी झाली, थोडक्यात झाली. पाऊस येत होता त्यामुळे काय जास्त मजा नाही आली पळापळी करायला. बट जेवढं झालं तेवढं ठीक आहे.
गेल्या टायमाला लय मजा आली होती, यांना लय पळवलं होतं.
हा गेल्या टायमाला लय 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 आईने लय पळावलं होतं.
म्हणून यावेळेस नाही जेवण गाजवलं.
त्याच्यामुळे तुला म्हणत होतो आधी जेवण नको करा, जेवली की सुस्तावत्यात.
नाही, आधीच पाऊस येत होता.
पण हे जेवलं की सुस्तावत्या, झोपायच्या मार्गाला लागतात. हे बघितलं का रोडगान झोपले इकडं. हा लगेच आई आप पण झोपले लगेच. हा. आपण तर सरेंडरच केलं. काय काय भूताचं का?
मीच त्यांना
नको बाबा.
हा हा घ्या ना प्लीज.
कधी आता भूताचं?
आता.
ओ मला भीती वाटते हो पावसाचं.
अ काका घ्या की. तुम्ही भीती म्हणता.
चला चला सर्वांना गुड नाईट. हे गुड नाईट म्हण Krishna.
Good night, good night, good night,
Good night,
माझा मोबाईल.
good night.
ए चला झोपायला.
good night.
Good night, good night.